नमस्कार मंडळी, आपण सध्या राशींबद्दलची माहिती घेत आहोत. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर ज्योतिषशास्त्रातल्या विविध मुद्द्यांवरून बोलत आहे, चर्चा करत आहे. कृपया माझं Jyotish Katta हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवीन अपलोड होणारे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्याला दिसू शकतील. चला तर मग आज आपण सुरुवात करूया राशीचक्रातली शेवटची राशी म्हणजेच 12वी मीन राशीची माहिती घ्यायला. मीन ही राशीचक्रातली 12वी म्हणजे समराशी आणि सम म्हणजे स्त्री राशी, स्वभाव द्विस्वभावी, वर्ण विप्र, मोक्ष त्रिकोण, तत्व जल, तर राशी स्वामी ग्रह आहे गुरु. आणि मीन राशीचं बोधचिन्ह म्हणजे विरुद्ध दिशांना पोहणाऱ्या दोन माशांचं आहे. यावरूनच या राशीचं द्विस्वभावत्व कळायला जराही वेळ लागत नाही. मासा हा पाण्यात राहणारा जीव आहे आणि पाण्याबरोबर काढल्यास फार काळ तो तग नाही धरू शकत. अगदी तशाच प्रकारे मिनेच्या व्यक्ती प्रतिकूल परिस्थितीशी दोन हात करू नाही शकत. त्या परिस्थितीला लगेच शरण जाऊन हार पत्करतात. ठाम निर्णय घेण्यास असमर्थ असून कायम भावनिकदृष्ट्या कोणावर तरी अवलंबून असतात. थोडा अव्यवहारीपणा आणि फारशी मोठी महत्त्वाकांक्षा नसल्यामुळे समाजामध्ये फार मोठं पद मिळवताना सुद्धा मिनेच्या व्यक्ती दिसत नाहीत. यांचा कोणावरही पटकन विश्वास बसतो आणि त्यामुळे मिनेच्या व्यक्ती इतरांकडून फसवल्या जाण्याची शक्यता थोडी जास्त असते. हा जातक आणि हा पटकनच विश्वास ठेवण्याचा स्वभाव, कारण स्वामीग्रह गुरु, त्यामुळे वृत्ती सात्विक, उंच, स्थूल बांधा, गौरवर्ण, हसतमुख चेहरा, सात्विक मूर्ती असं एकंदरीत मिनेच्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व असतं. सच्छील आणि धार्मिक वृत्तीमुळे जनमानसामध्ये विशेष स्थानसुद्धा असतं. स्वामीग्रह गुरु आणि वर्ण विप्र यामुळे या लोकांची शिकवण्याची हातोटी फार उत्तम असते. परंतु द्विस्वभावाची राशी असल्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय न घेऊ शकल्यामुळे खूपदा अतिशय चांगले गुण असूनसुद्धा मागे पडताना दिसतात. यांच्यासाठी शिक्षण संस्था, धार्मिक संस्था, बँका, वित्त संस्था ही क्षेत्र विशेष फलदायी ठरतात. यांना प्रचंड सागराची उपमा दिली गेलेली आहे. सागरामध्ये खोलवर बऱ्याच गोष्टी दडलेल्या असतात ना, अगदी तसंच मिनेच्या व्यक्तींच्या मनात सुद्धा अशी बरीच गुपितं असतात आणि तसंच भावनांचे तरंगसुद्धा कायम त्यांच्या मनावरती उठत असतात. त्यामुळे कधीकधी या चिडचिड्या किंवा थोड्या जास्त हायपर झालेल्या दिसतात. भावनेच्या भरात वाहून जाणारी ही मीन राशी आहे. या राशीकरता पुष्कराज हे रत्न फारच उत्तम.
विशेष भाग्यदायक ठरतं. त्यामुळे स्वभावामध्ये असलेला मानसिक गुंता काही प्रमाणात कमी होण्यास मदत होते. वृत्तीमध्ये असलेला धडसोडपणा कमी होतो. मीनेच्या व्यक्तींनी गुरुशी संबंधित केलेली उपासना विशेष फलदायी ठरते. म्हणजे स्वामी समर्थ किंवा साईबाबा किंवा दत्त संप्रदायातील उपासना यांच्यासाठी फारच उत्तम. गुरुचरित्र, दत्त महात्म्य या ग्रंथांचं वाचन मनोवृत्ती स्थिर करायला आणि आत्मविश्वास वाढवायला मदत करतात. दत्त संप्रदायातील एखाद्या मंत्राचे पठण रोज 21 वेळा करणं उत्तम. उदाहरणार्थ ओम द्राम दत्तात्रयाय नमः, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, ही होती मीन राशीची माहिती. आपल्याला कशी वाटली अवश्य कळवा. याचबरोबर राशींबद्दल असणारे 12 राशींची माहिती आजपर्यंत आपण घेतली. पुढच्या सत्रामध्ये आपण ज्योतिषशास्त्रामध्ये असणाऱ्या रत्न या विषयांची माहिती घेणार आहोत आणि ह्या माहितीमध्ये रत्न वापरताना कोणती काळजी घ्यावी, रत्न कोणत्या राशीच्या लोकांनी व्यवसायानुसार, राशीनुसार, आरोग्यानुसार कोणतं वापरावं, किती कॅरेटपर्यंत असावं, ह्याची जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी पुढच्या भागामध्ये अवश्य प्रयत्न करणार आहे. तेव्हा मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटूया रत्न ह्या भागामध्ये. कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.